Devgad तालुक्यात अनेक ठिकाणी केबल फायबरच्या रोपणाचे काम सर्वत्र सुरू आहे, परंतु या कामामुळे रस्त्याचे मात्र नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला खड्डे पाडून ते पुन्हा व्यवस्थित न भरल्याने तेथे अनेक अपघात प्रवण परिस्थिती ओढवली आहे. शुक्रवारी ST महामंडळाची बस देवगड वानिवडे शाळेजवळ कुंपणा शेजारी केबल फायबरच्या खड्ड्यात रुतले, परंतु चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून वाहतुकीची कोंडी मात्र झाली व प्रवाशांचे अतोनात हाल झाले. देवगड वानिवडे सरवणकरवाडी येथील जागृत नागरिक कुलदीप सरवणकर यांनी याबाबत ग्रामपंचायत लेखी सूचना केल्यानंतर ग्रामपंचायत वानिवडे यांनी 16 जुलै रोजी याचे उत्तर दिलेले आपण पाहू शकतो. सद्यस्थितीत प्रत्येक रस्त्याची परिस्थिती बिकट असल्याने व पावसाचा काळ असल्याने यावर लवकर उपाययोजना होणे गरजेचे आहे, असे सर्वसामान्य नागरिकांचे म्हणणे आहे. श्रीविद्या सरवणकर, janshakti, Devgad.